राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. पंधरा जून पर्यंत उद्योग धोरण आखण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नियोजन भवन येथे पालकमंत्री दिवाकर रावते यांच्या हस्ते केंद्राच्या तीन योजनांचा आजपासून शुभारंभ. पायल ज्वेलर्स येथे घडलेल्या दरोडा प्रकरणाच्या निषेधार्थ व्यापाऱ्यांच्या वतीने आज नांदेड बंद. रिपब्लिकन पक्षाची आज बैठक. आता बातमीपत्र विस्ताराने. उद्योग क्षेत्रात राज्य कायम अग्रेसर राहावे यासाठी येत्या पंधरा जून पर्यंत राज्याचे परिपूर्ण धोरण आखण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी सह्याद्री अतिथीगृहात अधिकाऱ्यांना बैठकीत दिले. Is of doing business या विषयावर आयोजित बैठकीत मार्गदर्शन करताना ते बोलत होते. राज्यातील उद्योगवाढीसाठी ऊर्जा हा महत्त्वाचा मुद्दा असून उद्योगांना योग्य दरात वीज मिळण्याबाबत विचार करावा लागेल असे ते म्हणाले. कामगार धोरणातही आवश्यक बदलांचा अभ्यास करून प्रस्ताव मांडण्यात यावा. उद्योग सुरू करण्यासाठी लागणाऱ्या परवान्यांची संख्या कमी करून उद्योजकांना परवाने सुलभ आणि एक महिन्यात कसे मिळतील याचा अभ्यास या धोरणात करून तसा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर मांडावा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, अटल पेन्शन योजना आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना या तीन योजनांचे लोकार्पण आज पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या योजनांचा जिल्ह्यातला शुभारंभ राज्याचे परिवहन मंत्री तथा नांदेड परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री दिवाकर रावते यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालय नियोजन भवन येथे आज सायंकाळी साडेपाच वाजता संपन्न होणार आहे. यावेळी खासदार अशोक चव्हाण, जिल्हा परिषद अध्यक्ष मंगलाताई गुंडेले, खासदार राजीव सातव, खासदार डॉक्टर सुनील गायकवाड, महापौर श्रीमती शैलजा स्वामी, अमर राजूरकर, विक्रम काळे, सतीश चव्हाण, डीपी सावंत, प्रदीप नाईक, वसंत चव्हाण, प्रताप पाटील चिखलीकर, सुभाष साबणे, हेमंत पाटील, आमदार अमिताताई चव्हाण, डॉक्टर तुषार राठोड, जिल्हाधिकारी धीरज कुमार, मनपा आयुक्त सुशील खोडवेकर, पोलीस अधीक्षक परमजित सिंह दहिया, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, स्टेट बँक ऑफ हैदराबादचे उपमहाप्रबंधक आर के आर्या यांची उपस्थिती राहणार आहे. या योजनेचा शुभारंभ कार्यक्रमास जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन स्टेट बँक ऑफ इंडियाचे क्षेत्रीय व्यवस्थापक राजेंद्र गुरव यांनी केले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. पायल ज्वेलर्स येथे घडलेल्या दरोडा प्रकरणाच्या निषेधार्थ व्यापाऱ्यांच्या वतीने शनिवारी नांदेड बंद ठेवण्यात येणार आहे. व्यापाऱ्यांशी संबंधित सर्व संघटना यात सहभागी होणार आहे. सकाळी दहा वाजता सर्व व्यापारी जुना मोंढा टावर एकत्र जमणार असून त्यानंतर पालकमंत्री दिवाकर रावते यांना निवेदन देण्यात येणार आहे. व्यापाऱ्यांनी जुना मोंढा टावर येथे सकाळी दहा वाजता उपस्थित राहावे असे आवाहन महासंघाचे अध्यक्ष माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, एकनाथ मामडे, हर्षद शहा, राजेंद्र हुरणे, सराफा असोसिएशनचे अध्यक्ष दीपक बोधने, सचिव सुधाकर टाक, ग्रेट मर्चंटचे सुरेश भराडिया, सीड्स असोसिएशनचे विपिन कासलीवाल, हार्डवेअर असोसिएशनचे किशोर पाटणी, केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अशोक गंजेवार इत्यादींनी केले आहे. Republican Party of India A या पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक देवगिरी विश्रामगृह येथे आज दुपारी बारा वाजता रिपब्लिकन पक्षाचे राज्य उपाध्यक्ष विजयदादा सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून या बैठकीत राज्यातील लागू झालेल्या गोवंश हत्याबंदी कायदा हा गोरगरीब अन्नदाता शेतकरी व कुरेशी समाजावर अन्याय करणारा असून या कायद्याचा पुनर्विचार करून हा कायदा त्वरित रद्द करावा या मागणीसाठी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकोणतीस मे रोजी तीव्र आंदोलन छेडणार असल्याने या आंदोलनाच्या तयारीसाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीस जिल्ह्यातील कार्यकर्ते, चर्मकार, ढोर समाज बांधव, कुरेशी समाजाच्या कार्यकर्त्यांनी व या कायद्यामुळे ज्या लोकांना अन्याय होत असले अशी सर्व नागरिकांनी बैठकीस उपस्थित राहण्याचे रिपाईचे दक्षिणचे जिल्हाध्यक्ष गौतम काळे, अशोकराज कांबळे, उत्तर जिल्हाध्यक्ष मिलिंद शिराढोणकर, कुरेशी मोहम्मद बाबा, कुरेशी सादिक इत्यादींनी केले आहे.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या हस्ते आज तीन महत्त्वपूर्ण योजनांचा शुभारंभ. नवी मुंबईतील अनधिकृत बांधकाम कारवाईला मुख्यमंत्र्यांची स्थगिती. बोगस विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप घोटाळा प्रकरणात केंद्र राज्य सरकारला नोटीस. राज्यातल्या मराठी शाळांमध्ये आता उर्दू भाषेचे धडे. नांदेड शहरात चोरांचा सुळसुळाट. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. पंधरा जूनपर्यंत उद्योग धोरण आखण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नियोजन भवन येथे पालकमंत्री दिवाकर रावते यांच्या हस्ते केंद्राच्या तीन योजनांचा आजपासून शुभारंभ. पायल ज्वेलर्स येथे घडलेल्या दरोडा प्रकरणाच्या निषेधार्थ व्यापाऱ्यांच्या वतीने आज नांदेड बंद. रिपब्लिकन पक्षाची आज बैठक. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.